मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत आंदोलन करण्याची घोषणा केली. त्यांनी सरकारकडे 5 ते 6 मागण्या केल्या असून 28 तारखेपर्यंत मागण्या या मान्य झाल्या नाही तर 29 तारखेपासून मुंबईत आंदोलन करणार असून येताना एकतर विजयाचा रथ घेईल किंवा अंत्ययात्रेचा असा निर्धार जरांगेंनी बोलून दाखवलाय. ते बुधवारी माध्यमांशी बोलत होते. जरांगे पाटील म्हणाले, शिंदे समितीने चांगलं काम केलं, त्यांच्याकडून सरकारनं काम करून घेतले, त्यामुळे सरकारचं मी कौतुक केलं. 58 लाख नोंदी सापडल्यात, मात्र अधिकारी प्रमाणपत्र देत नाहीत. काही अधिकारी जातीवाद करीत आहेत. प्रमाणपत्र दिलं तर मुद्दामहून व्हॅलिडिटी दिली जात नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. एका मुलाचं ॲडमिशन रद्द झालं, त्यानंतर 2 ते 3 दिवसात व्हॅलिडिटी मिळाली. हे सरकारचं षडयंत्र तर नाही का? ज्या नोंदी सापडल्या आहेत त्याची माहिती ग्रामपंचायतीच्या फलकावर चिटकाव्यात, गावात दवंडी देऊन माहिती द्यावी. त्या नोंदींवरून तातडीनं प्रमाणपत्र वाटप करायला सुरुवात करा. जिथल्या नोंदी असतील त्या ग्राह्य धरून मराठ्यांना हक्क दिला पाहिजे. जर कोणी अधिकारी हलगर्जीपणा करत असेल तर त्याला बडतर्फ करा, अशी माझी मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे. मनोज जरांगे पुढे म्हणाले, दुसरी मागणी अशी आहे की मराठा आणि कुणबी एकच असल्याचा अध्यादेश काढा, कारण 58 लाख नोंदी सापडलेत. तिसरी मागणी, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, कारण ते सगळ्या जाती धर्मासाठी आहे, सगळ्या गोरगरिबांचं त्यामुळं कल्याण होणार आहे. सगळ्या जाती धर्मातील मुलींना मोफत शिक्षण देण्याची मागणी आम्ही केली होती, त्यामुळं सर्व जातीच्या मुलींचं कल्याणही झालं आहे. चौथी मागणी, आमच्यावरचे केसेस मागे घेतल्या जाव्यात. सरकारने शब्द दिला होता पण आता ते विसरलेत. मराठ्यांनीच ही सत्ता मिळवून दिलेली आहे. जातीसाठी मी मरायला भीत नाही, मुंबईत त्यासाठीच येतोय. माझ्यावर हल्ला करायला प्लॅन असेल तर मीच मुंबईत येतोय. जे आंदोलन अंतरवलीत होणार आहे तेच मुंबईमध्ये होणार आहे. 29 ऑगस्टला हे आंदोलन होईल असं त्यांनी सांगितले. 28ला मला सोडायला मुलं येतील, त्यानंतर 29 तारखेला ते माघारी शेतातील कामं करतील. माझ्या मुलांना जराही धक्का लागला तर कुणाचीही खैर करणार नाही. मुंबईमध्ये मी शांततेमध्ये आंदोलन करणार आहे. 28 ऑगस्टच्या आत सगळ्या अंमलबजावण्या झाल्या पाहिजेत. पुढची मागणी अशी की हैदराबाद गॅझेट लागू करा. आमच्या संयमाचा अंत होत आहे. मुंबईत जाताना मी दोनच गोष्टी घेऊन जाणार आहेत, एक विजयाचा रथ आणि दुसरा अंत्ययात्रेचा रथ. दोन्हीपैकी एकच वापस येणार आहे. हे फडणवीसांनी लक्षात ठेवावं असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे.